Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa Morya. Hello, हाय, नमस्ते. मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करताय माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, खूप दिवसातून माझा व्हिडिओ येत आहे, कारण की बघा मला मेन असा दिवस सापडत नव्हता कुठल्या दिवशी मी माझा व्हिडिओ आता सुरू करू. तर बघा आज असा दिवस आहे ज्या दिवशी मला व्हिडिओ सुरू करायचा आज कारण सापडले, ते म्हणजे आज बघा गणपतीचं आगमन होणार आहे आणि ह्याच्यापेक्षा अजून कुठला चांगला दिवस असू शकतो. म्हणलं आजपासून आपलं परत एकदा डेली ब्लॉग आपलं सुरू करूया. डेली पण असतील आणि आपलं फिराय वगैरेचं पण असतं, त्यामुळे आजपासून आपल्या ब्लॉगचे पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे आणि आधी सारखाच प्रतिसाद करा. आणि चला आता मग आजचा ब्लॉग सुरू करूया. आज आपल्याला जायचंय गणपतीची मूर्ती आणाय आपली, म्हणजे घरी आगमन करायचं आपल्या मूर्तीचं. तर मी आणि बापू आता मूर्ती आणाय निघालोय. बापू ganapatibappa चला जाऊया ganapati आणायला.
मोरया.
तर आता आपली मूर्ती घेतल्या गणपतीची आपण आणि आता घरी आपण निघालोय. तर बापू ganapatibappa मोरया.
मोरया.
तर थांबा आता पहिल्यांदा गाडीत गाणी लावतो गणपतीची, म्हणजे जरा वातावरण तसं चांगलं होईल. ganapatibappa मोरया. तर बघा आता मित्रांनो आपला घरातला तर ganapati आगमन झालंय घरातल्या गणपतीचं आणि आता वेळ झाली आहे बघा मित्रांनो आता आपल्या मंडळाचा ganapati आणायची. तर त्यासाठी बघा आता बाब्या आला इकडं आपल्यापाशी. बाबर आता जाऊया गावच्या मंडळात. तर मी जाऊन येतो. तर या बघा खूप दिवसातून तुम्हाला बाबू पण दिसत असेल, तर बाबूला पण भेटा, बाबूला खूप दिवसातून. आणि चला आता जाऊया आपल्या गावच्या मंडळात. तुम्हाला गावात गेल्यानंतर आपलं गावचं मंडळ दाखवतो, चला. तर बघा मंडळी आता पोहोचलो आपल्या गावाच्या मंडळात आणि इथं सगळी कार्यकर्ते तयार झाली ते आपलं, आणि इथं ट्रॅक्टरमध्ये सगळं ढोल ताशा टेबल वगैरे घेऊन निघालोय. आणि आता आम्ही निघाले गणपतीचं मूर्ती आणायला. ganapatibappa मोरया. तर चला आता जाऊया आपण मूर्ती आणायला.
करण्याधर. शंभर हे तर व्हिडिओ.
ganapatibappa मंगल मूर्ती मोरया, मोरया, मोरया,
मोरया, मोरया, मोरया, मोरया, मोरया,
ganapatibappa मंगल मूर्ती मोरया, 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 मोरया.
मोरया, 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 मोरया. तर बघा मंडळींनो, अशा पद्धतीने आपल्या गावच्या मंडळाचं पण गणपतीचं आगमन झालंय आणि याचबरोबर आता आपल्या यूट्यूब चॅनलचा पुन्हा एकदा कमबॅक पण झालाय. तर असेच व्हिडिओ आता तुम्हाला रोज बघायला भेटतील माझं डेली ब्लॉग. त्यासाठी आता चॅनलला तुम्ही सबस्क्राईबच केला असेल पण जरा शेअर करा, म्हणजे अजून सबस्क्रायबर वाढतील आपलं आणि सपोर्ट पण जास्त करा आधीसारखा. तर चला तुम्हाला भेटतोय आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.